मराठा आरक्षणावर पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेतली आहे. मराठा आरक्षणावर पुनर्विचार याचिका दाखल झाल्यामुळे आता मराठा समाजाला दिलासा मिळालाय. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेतलेली आहे. मराठा समाजाला यामुळे मोठा दिलासा मिळतोय. आरक्षणाबाबतीत आता एक पाऊल पुढे पडेल अशी आशा निर्माण झालेली आहे. मराठा आरक्षणावर पुनर्विचार याचिका ही सर्वोच्च न्यायालयाकडे कडून दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला दिलासा मिळतोय. मात्र या संदर्भात वेगवेगळ्या भूमिका वेगवेगळ्या स्तरातून येत आहेत. नुकतंच श्रावण देवरे यांच्याशी देखील आपण बातचीत केली. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त करतायत मराठा समन्वयक आबासाहेब पाटील. नमस्कार पाटील साहेब, क्युरेटिव्ह पिटिशन ही दाखल करण्यात आलेली आहे सर्वोच्च न्यायालयामुळे आणि त्यामुळे मराठा समाजाला एक दिलासा मिळतोय. आपली प्रतिक्रिया?
खरं तर आजचा दिवस खूप चांगला आहे.
जी
क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने एक्सेप्ट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाची बाजू जर ऐकून घेत असेल आणि त्याच्यामध्ये जर 12 आणि 13% आरक्षण जर मराठा समाजाला SCBCचं मिळणार असेल तर हा एक खूप मोठा समाजासाठी मोठा दिलासा असेल.
जी जी
आणि आम्हाला खात्री आहे की आत्ताचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे सर्वजण मिळून मराठा आरक्षणासाठी सकारात्मक आहेत.
जी
मराठा समाजाची भक्कमपणे बाजू मांडतील आणि सुप्रीम कोर्टामधून क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जर मराठा समाजाला SCBCचं आरक्षण मिळालं तो मराठा समाजासाठी खूप चांगला दिवस असेल.
जी
आणि आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की या सरकारच्या माध्यमातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळेल.
जी
आणि आता सर्वोच्च न्यायालयाने आज क्युरेटिव्ह पिटिशन एक्सेप्ट केलेले आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा कुठंतरी आता महानिर्णय मार्गी लागण्याची शक्यता आहे अशी आशा वाटते.
जी पाटीलजी, मात्र मनोज जरांगे यांची भूमिका अशी आहे की त्यांना ओबीसीतून आरक्षण हवं आहे, सरसकट आरक्षण नको आहे अशी आता भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपली प्रतिक्रिया?
त्यांची जी भूमिका होती मनोज जरांगे पाटलांची, त्यांनी कुणबी सर्टिफिकेट आणि कुणबी नोंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे.
जी
हा विषय वेगळा आहे. ज्या मराठ्यांना कुणबी नोंदी ज्यांच्या नाहीत किंवा जे मराठे मराठा आरक्षणाची आमची जी सुरुवातीपासून जी लढाई आहे की मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, त्या संदर्भामध्ये आमच्यासाठी SCBCची क्युरेटिव्ह पिटिशन फार महत्वाची आहे.
जी
की ज्यांच्या नोंदीच नाहीत, कुणबी नोंदी नाहीत, ज्यांना आरक्षण त्या कुणबीतून किंवा ओबीसीतून मिळणारच नाही, अशा मराठ्यांनी जायचं कुठं नेमकं?
जी जी जी
त्याच्यासाठी ही सुद्धा खूप महत्वाची आम्हाला संपूर्ण राज्यातील मराठा समाजासाठी ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत, ज्यांना कुणबी दाखला मिळणार नाही आणि ज्यांना ओबीसी मध्ये सुद्धा जाता येणार नाही, त्या मराठ्यांच्यासाठी हा मराठा समाजासाठी आणि आमची सुरुवातीपासूनची 1982 सालापासूनची मराठा आरक्षणाची जी मागणी आहे आणि ती मराठा म्हणून आरक्षणाची मागणी असताना आज क्युरेटिव्ह पिटिशन एक्सेप्ट झालेले आहेत.
जी
त्याच्यामुळे आम्हाला आज खूप मोठे आशा पल्लवित झालेले आहेत.
जी पाटीलजी, याचिका तर आता सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेली आहे, यानंतरची पुढची प्रक्रिया काय असेल?
आता सर्वोच्च न्यायालयाने नेमकं आता याचिका दाखल झाली, एक्सेप्ट केलेले आहे. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं काय, सरकारच्या वतीनं असेल किंवा मराठा समाजाच्या वतीचं म्हणणं जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर ऐकलं तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला आरक्षणावरती सुनावण्या होत होत्या त्यावेळेला काही त्रुटी दिल्या होत्या.
जी
माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं की याच्यामध्ये ज्या त्रुटी ते पूर्ण करून आणा की आरक्षणासाठी लागणाऱ्या जे निकष आहेत ते पूर्ण आपण करत असाल तर आम्ही तुम्हाला आरक्षण द्यायला तयार आहोत, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलं होतं.
जी
परंतु तत्कालीन सरकारने त्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळामध्ये ज्या त्रुटीच्या निघाल्या होत्या त्या 1500 पानाचा जो लेखाजोखा तयार केला होता, सगळ्या त्रुटीवरती सगळं निरसन केलं होतं, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडलं गेलं नाही.
जी
त्याच्यामुळे या आरक्षणावरती त्यावेळेला स्थगिती आली होती. परंतु आता जर ते त्रुटी न्यायालयाकडून मागवून घेऊन जर सुप्रीम कोर्टाचं समाधान होत असेल तर 100% SEBCचं आरक्षण मराठा समाजाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
जी जी धन्यवाद पाटीलजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.